नमस्कार, मी अंकिता, Ankita's Recipes मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. अशी चटपटीत कच्ची दाबेली आज आपण बनवणार आहोत. दाबेलीचा मसाला, दाबेलीची चटणी, सर्व गोष्टी बघितल्यात. बाहेरून अशी कुरकुरीत दिसायला बघा ना काय सुंदर दिसते, आतून अशी चटपटीत, बाहेरून अशी क्रिस्पी. अगदी स्टेप बाय स्टेप आपण ही रेसिपी बघणार आहोत. इथे कढई गरम करायला ठेवली. आता आपण त्यामध्ये दाबेली मसाला बनवणार आहोत. दोन चम्मच असा बारीक सुका किसलेला खोबरा थोडासा भाजून घ्यायचा. त्यामध्ये टाकूयात धने, जिरे, मिरी, लवंग, बडीशेप आणि द दगडी फूल टाकूयात. दगडी फूल टाकायचंच, त्याने आपल्या मसाल्याला एकदम छान अशी टेस्ट येते आणि खायला पण खूप छान लागते. इथे टाकली दालचिनी, चक्रीफूल, लस मसाला वेलची, तेजपत्ता. आता आपण हे सर्व मसाले एक ते दीड मिनिटासाठी असे परतून घेणार आहोत. गरम करून मसाले जास्त भाजायचे नाहीयेत, ते करपले की त्यांनी अशी कडवट टेस्ट येते. मसाला पूर्ण असा छान भाजून झालाय, तो आता आपण पूर्णपणे असा थंड करून घेऊयात. मसाला इथे असा छान थंड पण झालाय. आता मिक्सरला बारीक करून घेणार आहोत आपण. लाल तिखट, चवीनुसार मीठ टाकायचे आणि मिक्सरला आपला मसाला एकदम असा पाणी न टाकता आपण बारीक करून घेणार आहोत. इथे आपला दाबेली मसाला पण बनवून तयार आहे. आता आपण आंबट गोड चिंचेची चटणी बनवणार आहोत. इथे मी एक तास असा एक कप चिंच भिजत घातली होती. एक कप पाण्यामध्ये त्यातल्या सगळ्या बिया काढून चिंचेचं पाणी असं चाळणीने गाळून घेतले. आता आपण चिंचेची चटणी बनवायला सुरुवात करूया. इथे कढईमध्ये चिंचेचं पाणी टाकलंय. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत अर्धा कप ग्लास पाणी आणि छान अशी मस्त कडकडीत उकळी येऊ द्यायची. आता टाकूयात आपण त्यामध्ये चवीनुसार ढवळून घ्यायचे. आता आपल्याला छान असं मस्त अशी कडकडीत अशी उकळी काढायची आपल्याला. आता आपण त्यामध्ये टाकूयात आपल्या आवडीनुसार साखर टाकायची. मी इथे दोन चम्मच साखर टाकली. आता टाकूयात चवीनुसार मीठ, लाल तिखट आणि छान असं मस्त मिक्स करून छान अशी उकळी येऊ द्यायची एक ते दोन मिनिट. आता टाकूयात आपण दाबेली मसाला आणि छान मिक्स करून घेऊयात. असं घट्टसर होईपर्यंत आपल्याला चटणी दोन ते तीन मिनिट अशी उकळून घ्यायची.
त्याने चटणीला एकदम छान चव, टेस्ट पण छान येते. इथे आपली चटणी पण बघा घट्टसरपणा आलाय मस्त आणि चटणी पण आपली इथे आंबट गोड बनून तयार आहे. आता आपण लसूणची चटणी बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे पाच सहा मिरच्या अशा बिया काढून एक तास भिजत ठेवल्या होत्या. आता त्या आपण मिक्सरच्या भांड्याला चटणी बनवून घेणार आहोत. एकदम अशी बारीक पण नाही करायची, थोडीशी जाडसरच ठेवायची. इथे शेंगदाणे घेतले दोन ते तीन छोटे चम्मच, सात आठ दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं पाणी टाकून आपण चटणी बारीक करून घेऊया. चवीनुसार मीठ. आता मिक्सरला बारीक करून घेऊयात आपली चटणी. आपली चटणी इथे लसणाची बघा मस्त अशी बनून तयार आहे. आता आपण दाबेली बनवायला सुरुवात करूया. मी इथे पाच बटाटे उकडवून थंड करून त्यांच्या साला काढून घेतलेत. आता आपण ते मॅशरने मॅश करून पूर्ण त्याच्या गुठळ्या काढून घेणार आहोत. एकदम छान असे पूर्ण मॅश करून घेऊ घ्यायचे. आता आपण दाबेली साठी लागणार दाबेली बनवण्यासाठी लागणारे साहित्य, तेल पण मस्त गरम झालंय. तेल जास्त गरम नाही होऊ द्यायचं, नाही तर मग दाबेलीचा मसाला आपला करपला जातो. त्यामध्ये लाल तिखट, दाबेली मसाला टाकूयात, चवीनुसार मीठ आणि एक मिनिटासाठी असं परतून घेऊयात. आता त्यामध्ये टाकूयात पाणी, जेणेकरून आपला मसाला खाली करपला जाणार नाही. आणि मस्त आता लो टू मिडियम गॅसवरती आपण हा मसाला थोडासा फ्राय परतून घेणार आहोत. इथे आपला मसाला असा छान परतून झालाय. आता आपण बटाटा मॅश केला होता तो टाकणार आहोत त्या मसाल्यामध्ये आणि छान सर्व असं एकजीव करून घेणार आहोत. इथे आपलं सारण थोडंसं पातळसरच ठेवायचं. थंड झाल्यानंतर असं घट्टपणा होतोय आणि पूर्णपणे थंड करून एका डिशमध्ये काढून थंड करून घ्यायचं. मी इथे बटर टाकलंय. आता टाकूयात कोथिंबीर, डाळिंबाचे दाणे, खारे शेंगदाणे. आप तुम्हाला कांदा टाकायचा असेल तर कांदा पण टाकू शकता, कांदा ऑप्शनला आहे, बारीक शेव. आता चला आपण दाबेली बनवायला सुरुवात करूया. इथे पाव घेतले, आता त्याला आपण आंबट गोड चटणी लावून घेणार आहोत आणि आपण जे दाबेलीचं सारण बनवलं होतं ते पावामध्ये भरून आपण अशी क्रेप्सी दाबेली बनवणार आहेत. जशी गाड्यावरती मिळते तशीच दाबेली बनवणार आहोत. घरच्या घरी एकदम बनवायला पण खूप सोपी आहे. इथे सर्व दाबेली आपण अशा प्रकारे बनवून घेतल्यात. पॅन पण मस्त गरम झालंय, त्यावरती तुम्ही बटर किंवा तुपाचा वापर करायचा आहे. मी इथे बटर घेतलंय.
दोन्ही पण साईडने अशा कुरकुरीत होईपर्यंत आपण भाजून घ्यायच्या. इथे बघा एक साईड अशी छान कुरकुरीत झाले. आता आपण पलटी करून दुसरी साईड पण तशी कुरकुरीत होईपर्यंत भा भाजून घेणार आहोत. मध्ये मध्ये असं बटर लावायचे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.